सोमवारी नागपूर येथील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यालयात दिवाळीनिमित्त मिलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात एका तरुणीने वाजले की बारा आणि मला इश्काच्या झुल्यात झुलवा या लोकप्रिय लावण्यांवर नृत्य सादर केले. हा व्हिडिओ काही तासातच सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यानंतर टीकांचा वर्षाव सुरू झाला. तथापि या संपूर्ण वादावर लावणी सादर करणाऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या शिल्पा शाहीर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. शाहीर म्हणाल्या, दिवाळी मिलन कार्यक्रमात प्रत्येकाने आपली कला सादर केली. मी व्यावसायिक लावणी कलाकार असल्याने लावणी सादर केली, यात चुकीचे काहीच नाही. एका बाजूला पारंपरिक लावणीचा अभिमान तर दुसऱ्या बाजूला राजकीय कार्यक्रमात अशा सादरीकरणावर उठलेले प्रश्न. या प्रकरणात योग्य आणि अयोग्य याची सीमारेषा नेमकी कुठे आहे, हा प्रश्न आता सर्वांनाच पडला आहे.
नमस्कार, मी शिल्पा शाहीर, नागपूर. काल राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे दिवाळी मिलन या कार्यक्रमाला मला आमंत्रित केले होते आणि तिथे मी छोटासा परफॉर्म केलेला आहे आणि तो व्हिडिओ सर्वीकडे व्हायरल होतो आहे. मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जोडलेली आहे आणि सध्या माझी चहा पाण्याला पाहुणं बोलवाना, रायबा इमानदार या चित्रपटातील लावणी चर्चेत असल्या कारणाने माझी मैत्रीण रेखाताई सरडे आणि सुनीता एरणेताई यांच्या शब्दांना मान देऊन यांनी मला तिथे आग्रहाची विनंती केली आणि मी तिथे पोहोचले. तिथे माझ्याबरोबर अनेक अ, महिला होत्या. काही महिलांचा तिथे सत्कार झाला, तसंच माझाही सत्कार झाला. ज्यांना गाणं म्हणता येत होतं त्या महिलांनी गाणं म्हटलं, ज्या काही पुरुषांनी पण तिथे डान्स केला. आता मी लावणी आर्टिस्ट आहे, सर्वीकडे लावणीची इव्हेंट करते, सर्वीकडे लावणीच्या नावाने चर्चा आहे, तर मला तिथे लावणी प्रेझेंट करायला सांगितली, तर मी एक छोटीशी लावणी तिथे प्रेझेंट केली.